नमस्कार मैत्रिणींनो, पाहताय ना मी हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि या ब्लाऊजची चेस्ट आणि उंची मोजून मी तुम्हाला पेपर पॅटर्न कसा यूज करायचा म्हणजे पेपर पॅटर्न कसा आपल्याला घ्यायचा हे दाखवणार आहे. चेस्ट आहे 8 म्हणजे 32, 32 आणि हाईट आहे 12.5, परंतु मला कस्टमरने याची थोडीशी अगदी नॉर्मल उंची वाढवायला सांगितलेली आहे म्हणून मी याची उंची धरणार आहे 13. मग या साईडचं पेपर पॅटर्न कसं निवडायचं हे पहा. भरपूर पेपर पॅटर्न आहेत माझ्याकडं, अगदी 28 पासून 44 पर्यंत संपूर्ण मी व्हिडिओ आहेत ना लाईव्हमध्ये कसे बनवायचे पेपर पॅटर्न याचे अपलोड केलेले आहेत. माझ्या लाईव्हमध्ये हे पेपर पॅटर्नचे व्हिडिओ आहेत. हे पहा, 32 साईज चेस्टची आणि हाईट आहे ती 13. हा पेपर पॅटर्न मी या ब्लाऊजसाठी निवडला. म्हणजे ब्लाऊजचा पुढचा गळा किती आहे पहा, पुढचा गळा आहे 6 इंच आणि बरोबर माझा पेपर पॅटर्नचा गळा देखील 6 आहे. आता बॅकनेकमध्ये काय असतं, अगदी अर्धा इंच वरती किंवा अर्धा इंच खाली ह्याचा 8 भरतो आहे. अर्धा इंच वरती किंवा अर्धा इंच खाली आला तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण 1 इंचापेक्षा जास्त कमी जास्त व्हायला लागला. हे पहा 8 आहे आणि मी 8.5 घेणार आहे. अर्धा इंचाचा प्रॉब्लेम खाली वरती झाला तर काहीच प्रॉब्लेम होत नाही, परंतु यापेक्षा जास्त वरती खाली झाला गळा तर आहे ना शोल्डर आपल्याला कमी जास्त करायला लागते. आता हे पेपर पॅटर्न मी निवडले पहा. म्हणजे पेपर पॅटर्न निवडण्यासाठी काय करायला लागतं आपल्याला, पेपर पॅटर्नची उंची, चेस्ट आणि गळे मोजायचे पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आता हे पेपर पॅटर्न अस्तरवर मी टाकून दाखवणार आहे आणि याच्यानंतर अस्तरवरून पीस कट करून दाखवणार आहे पहा. आता हे पहा मी कसं टाकलं, अगोदर पाठीमागचा भाग टाकून घेतला, त्याच्या साईडला मी पुढच्या भागाने आखून घ्यायचं पहा. अगदी जसं टाकलं पेपर पॅटर्न लगेच कात्रीनं कट करायला लागायचं नाही, त्याला चॉक भेटतो म्हणजे खडू, आणि त्या खडूने ना आखून घ्यायचं. आता मी ब्रेशल पट्टी इकडच्या बाजूला का नाही टाकली, हाताच्या पलीकडच्या बाजूला जागा शिल्लक आहे, परंतु पपची स्लीव रेडी करायची आहे ह्या ब्लाऊजसाठी आणि पफची स्लीव रेडी करण्यासाठी जास्त कापड लागतं. हाफ बाह्याची पप शिवायची म्हटलं तर अस्तर यूज करावं लागतं, म्हणून ब्रेशल पट्टी या कोपऱ्यात टाकली पहा मी आणि त्याच्या साईडला कटोरी टाकली. आता व्यवस्थित असं चॉकनी आखून घेतलं, अगदी परफेक्ट असं. हे पहा अगदी परफेक्ट असं आखून घेतलं आणि आता हे मी कट करत आहे कात्रीनं. आता कात्रीनं कट करताना काय करायचं, व्यवस्थित कट करायचं पहा. हे पाठीमागचा गळा आहे ते मी याच्यावर टाकून पाहिला, थोडासा किंचितसा खाली असा मी कट करून घेतला. पाठीमागचा गळा म्हणजे पट्टी त्याच्यावरती टाकून पाहिली तेवढी येते आहे का. आणि हे पहा पेपर पॅटर्ननुसार मी अस्तर कट केलं. आता अस्तरनुसार ब्लाऊजचा पीस कट करायचा. अगदी सोपी पद्धत आहे, पेपर पॅटर्न निवडून अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करायचा. हे पहा आता मी कटोरी कट करून घेतली. आता हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ना, जे राहिलं आहे अस्तरचं, यातून मला काय करायचं आहे, पफची स्लीव काढायची आहे. तर पफची स्लीवची लांबी आणि रुंदी मोजायची पहा, लांबी आणि रुंदी लागते आपल्याला. पफची स्लीव आहे 4 इंच, म्हणजे बाहीची स्लीव आहे 4 इंच, दंडगेर आहे 5 इंच, 5 सव्वा 5 इंच.
5 इंच आणि 5.25 इंच असं. आणि आता काय करायचं, या हे आहे ना सेम याच्यावरती टाकून घ्यायचं. उंची बाहीची, पपची स्लीव आहे ही, म्हणजे फुगा बाही. हे कडक असताना रब कापड ते साईडला काढून घ्यायचं आणि फुगे बनवण्यासाठी थोडंसं अंतर सोडायचं आहे. पहा, 4 इंचाची बाही होती, मी 5 इंचाची घेतली. अजून पुढून याला अर्धा इंचाची दुमड येणार आहे. ती पपची बाही ही उचलते, त्यामुळे पुढचं धरायचं नाही. ही पुढं जी पट्टी आपण बसवणार आहे गोलाकार करून ती पट्टी सोडून द्यायची पहा यासाठी. आणि हे पहा बाहीचा आकार पुढं घेऊन दिला ना, अलीकडं मी 4 इंच जे सोडलेलं आहे ते पप बनवण्यासाठी. आणि घडीपासून जे पुढं दिसतं आहे ना हे इथपर्यंत ते बाही बनवण्यासाठी, सिंपल बाही. आणि मध्ये असतात ना ते फुगे येतात आणि त्यासाठी मी 4 ते 5 इंचाचं अंतर घेतलेलं आहे. पहा, जास्त चुन्या पण नाही पाडायच्या, एकदा 4-5 चुन्या पाडायच्या आहेत. आणि हे राहिलेलं आहे ना याचे तुकडे तुकडे काढून घेत आहे, कारण त्याचा एक लांब लांब पट्टी तयार करून त्याला थोडं ब्लाऊजचं कापड लावून ती बाहीला दुमडपट्टी पुढच्या साईडला बनवायची आहे म्हणून. आता ही दुमडपट्टी अर्धा इंचाची वाढते, पण पपाची बाही आहे ना साध्या ब्लाऊजपेक्षा थोडीशी वरती उचलते, म्हणून मी ती 4 इंच कट केली आणि पुढचं आहे ना ते धरलंच नाही. हे पहा, लेस आली होती ब्लाऊज पीसला, ती देखील मला पपच्या बाहीला लावायची आहे म्हणून ती कट करून उसवून मी साईडला काढून घेतली. आता हे अस्तर ब्लाऊज पीस हातरून घेतला अगदी व्यवस्थित असा. आणि हे अस्तर आहे ना ते मी आता याच्यावरती टाकून लावणार आहे. पहा, प्रथम बॅक पार्ट टाकला, यानंतर स्लीव टाकली, ब्रेसलेट पट्टी टाकली, पुढचा भाग टाकला आणि आता कटोरी टाकली. अगदी परफेक्ट असं मी हे मेजरमेंट टाकून घेतलं. पहा, आता हे कट करून घ्यायचं पटपट असं. आणि संपूर्ण अगदी 5 ते 6 मिनिटातच हे पेपर पॅटर्न असल्यानंतर कटिंग होत आहे सगळं पहा. आणि पेपर पॅटर्न नसेल तर प्रत्येक मेजरमेंट प्रत्येक वेळेस टाकत बसलं तर ब्लाऊज नक्कीच हुकतो. म्हणून काय करायचं, पेपर पॅटर्न कटिंग करायचं. आणि पेपर पॅटर्नचे भरपूर व्हिडिओ मी माझ्या लाईव्हमध्ये अपलोड केलेले आहेत, त्यानुसार तुम्ही पेपर पॅटर्न खूप छान असं बनवू शकता आणि ते परफेक्टच येणार पहा. स्टिचिंगचे पण मी भरपूर व्हिडिओला दाखवलेले आहेत, डिझाईन्स दाखवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, एक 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 करून मी सगळं पेपर पॅटर्ननुसार अगोदर पेपर पॅटर्न कोणता लागतो आहे ते ब्लाऊजच्या मापाच्या ब्लाऊजवरून ठरवलं आणि पेपर पॅटर्न वरून अस्तर कट केलं आणि अस्तरवरून बाही कट केली पहा. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला, तुम्ही इथपर्यंत जर पाहत आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you आणि welcome. Paper pattern.